हॅलो फ्रेंड्स, मी डॉक्टर ज्योती गणेश पवार, आयुर्मंत्रा क्लिनिक पुणे येथून तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते आपल्याच या चॅनलवर Dr Jyoti Pawar's Ayurmantra. तर निरनिराळ्या विषयावर माहितीपूर्ण असे व्हिडिओ मी नेहमीच तुमच्यासोबत शेअर करत असते. आता थंडीची चाहूल लागलेली आहे आणि या दिवसांमध्ये डोकं वर काढतो तो विशेष आजार म्हणजे सांध्यांचे दुखणे, सांध्यांना सूज येणे, तिथे प्रचंड वेदना होणे. बरेच जण प्रश्न देखील विचारत होते की या रुमॅटिड आर्थरायटिसवर आम्हाला काहीतरी उपाय सांगा, RA factor positive आहे तर त्यासाठी काय करावं लागेल. तर तोच विषय मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. संधिवात म्हणजे काय, आमवात म्हणजे काय, त्याची कारणं काय, लक्षणं काय आणि त्यावर घरगुती उपाय काय करता येतील हे सगळं सविस्तर मी तुम्हाला सांगणार आहे. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सुरुवात करण्यापूर्वी एक छोटीशी रिक्वेस्ट, जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि बेल आयकॉन हिट करा, जेणेकरून नवीन व्हिडिओ अपलोड झाला की तो सर्वात आधी तुमच्यापर्यंत येईल. पूर्वीच्या काळी वय जसं वाढत जायचं तसं सांध्यांचे दुखणे वाढत जायचे, त्यामुळे वाढत्या वयासोबत सांध्यांचे दुखणे येणार, वाताचे विकार हे आपण जणू ठरवलेलंच होतं. परंतु आता सध्याच्या काळामध्ये 30-40मध्ये हे सांध्यांचे विकार, वाताचे विकार वाढलेले आहेत आणि विशेष करून स्त्रियांमध्ये ते जास्त प्रमाणात आढळून येतात. आर्थरायटिस म्हणजे विविध सांध्यांच्या ठिकाणी वेदना होणे, सूज येणे. त्याचेही दोन प्रमुख प्रकार आहेत, एक ऑस्टिओआर्थरायटिस आणि रुमॅटिड आर्थरायटिस. ऑस्टिओआर्थरायटिस याला आपण संधिवाताशी कोरिलेट करू शकतो आणि रुमॅटिड आर्थरायटिस म्हणजे आमवात याच्याशी जनरली आपण कोरिलेट करू शकतो आयुर्वेदानुसार. तर संधिवात ऑस्टिओआर्थरायटिस हा जसं वय वाढतं त्याप्रमाणे दिसणारा हा आजार आहे. तर आपल्या सांध्यांची रचना अशी असते की दोन सांधे हे एकमेकांना जिथे जोडले जातात तर ते डायरेक्टली एकमेकांशी कनेक्टेड नसतात, त्यामध्ये एक कार्टिलेज असतं आणि त्याभोवती सायनोव्हियल फ्लूइड असतं, म्हणजे एक द्रव पदार्थ असतो. तर जसं वय वाढतं तसं हा द्रव पदार्थ कमी व्हायला सुरुवात होते आणि त्यामुळे जे सांधे हे असंवेदनशील बनतात आणि एकमेकांमध्ये जे जास्त प्रमाणात घर्षण झाल्यामुळे, घासले गेल्यामुळे कार्टिलेजेसला सूज येते आणि त्याचं डिजनरेशन व्हायला सुरुवात होते. काय आहे तर सगळ्यात पहिलं तर सांध्यांमध्ये प्रचंड प्रमाणात वेदना व्हायला सुरुवात होते, लालसर दिसतात सांधे, त्याचबरोबर सूज काही प्रमाणात तिथे येते आणि जे आपल्या दैनंदिन व्यवहार आहे, प्रक्रिया आहे त्यामध्ये अडथळा निर्माण होतो. म्हणजे चालताना, उठताना, बसताना, जिने चढ उतार करताना प्रचंड प्रमाणात वेदना होतात. तर ही संधिवाताची लक्षणं आहे. तो म्हणजे आमवात अर्थात रुमॅटिड आर्थरायटिस. तर याला एजचं काही लिमिट नाही, लहान मुलांपासून वृद्धांपर्यंत कोणालाही कोणत्याही वयामध्ये आमवात होऊ शकतो आणि हा जास्त घातक देखील आहे, लवकर बरा देखील होत नाही आणि त्याची लक्षणं देखील तीव्र स्वरूपात असतात. आम म्हणजे मंदाग्नीमुळे, अग्निमंद झाल्यामुळे आपलं जेवण नीट पचन होत नाही, अजीर्ण होतं, भूक लागत नाही, पोटात गॅसेस होतात, असे निर्णय अपचनाचे विकार होतात. जो बिघडलेला आहार रस आहे त्याला आम म्हटलं जातं आणि हा आमच विविध दोषांना कारणीभूत असतो. म्हणूनच आयुर्वेदात म्हणलेलं आहे रोगा हा सर्वे अपि मंदाग्नो, म्हणजे शरीरात जे विविध आजार होतात त्याला कारणीभूत हा अपचित आहाररस आहे किंवा आम हा आहे. वाढलेला आम आणि वाढलेला वात हा निर्णय सांध्यांच्या ठिकाणी जाऊन तिथे विकार उत्पन्न करतो, त्यालाच आमवात म्हटलं जातं. तर त्याची सुरुवात अगदी छोट्या सांध्यांपासून देखील होते, म्हणजे आपले बोटांचे जे सांधे आहेत छोटे छोटे त्यापासून गुडघे आणि अँकल जॉईंट म्हणजे घोटा ह्या जॉईंटमध्ये ते जास्त प्रमाणात वात विकार वाढतात किंवा त्या ठिकाणी त्याची लक्षणं जास्त दिसतात. लक्षणं काय आहेत तर सगळ्यात पहिलं तर तिथे प्रचंड वेदना असतात. दुसरं महत्त्वाचं लक्षण म्हणजे सूज खूप जास्त प्रमाणात असतं. ॲज कम्पॅरेटिव्ह टू संधिवात, आमवातामध्ये सूज ही खूप जास्त प्रमाणात असते. लालसर सांधे तिथे दिसतात आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ताठरपणा, स्टिफनेस हा सांध्यांमध्ये जास्त प्रमाणात दिसतो आमवातामध्ये. सकाळी उठल्यानंतर त्या रुग्णांना काहीही करावंसं वाटत नाही, अंग प्रचंड जड होतं, सगळा संपूर्ण शरीरामध्ये ताठरपणा येतो, स्टिफनेस येतो, बोटं हालचाल लवकर होत नाही, कुठल्याही सांध्यांची हालचाल व्हायला अगदी कधी कधी अर्धा तासापासून तो 2-2 तास देखील लागू शकतात. आणि एक टिपिकल लक्षण म्हणजे वृश्चिक दंशवत वेदना तिथे असतात, म्हणजे विंचू चावल्यावर जशा वेदना होतात तशा वेदना काहीशा ह्या आमवातामध्ये असतो. म्हणजे काहीही करावंसं वाटत नाही, वीकनेस येतो, अंग गरम लागतं, म्हणजे संध्याकाळी बऱ्याच जणांना ताप येतो, ते डिप्रेशन सारखे देखील लक्षणं आमवाताचे असू शकतात. त्यामुळे याकडे बिलकुल दुर्लक्ष करू नका. आजकाल खूप जास्त प्रमाणात वाढलेले आहेत, कमी वयात देखील RA factor positive येत आहे. तर याचे कारण काय आहेत, संधिवात आणि आमवात होण्यामागे एक कॉमनली जे काही कारण आहेत ते आपण पाहूयात. सगळ्यात पहिलं तर आहार आणि विहार. तर डाएट हा खूप महत्त्वाचा रोल प्ले करतो. आपल्याला बऱ्याच जणांना माहीतही नसतं की आपण चुकीचा आहार केल्यामुळे आपण पुढे चालून वातविकार होणार आहेत. आहारामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मिठाचे पदार्थ जास्त खाणे. बऱ्याच जणांना सवय असते की सलाडवर, भाजीमध्ये, वरण भातावर देखील वरून मीठ घेण्याची सवय असते. तर ही वरून मीठ घेण्याची जी सवय आहे ती अतिशय धोकादायक ठरू शकते. त्याचबरोबर लोणचं, पापड, चटण्या यामध्ये अतिरिक्त मीठ आहे ते दोन्ही वेळा जेवणात जास्त प्रमाण घेणे हे देखील महत्त्वाचं कारण आहे. त्याचबरोबर भेळपुरी, पाणीपुरी हे जे चाटचे प्रकार आहेत त्यामध्ये देखील अतिरिक्त मीठ असतं. दही देखील अतिप्रमाणात बरेच जण खात असतात दोन्ही वेळा, आणि विशेष करून रात्री जर दही खाल्लं तर ते देखील आपल्या शरीरासाठी चांगलं नाही आहे. त्याचबरोबर विरुद्धान्न ही संकल्पना आहे ती खूप मोठी आहे, पण त्यातले त्यात दूध आणि केळी एकत्र खाऊ नये, दूध आणि नॉनव्हेजचे पदार्थ एकत्र खाऊ नये, हे देखील आपल्यासाठी चांगलं नाही आहे. त्याचबरोबर पचायला जड जे अन्न आहे म्हणजे पनीर आहे, चीज आहे किंवा नॉनव्हेजचे जे पदार्थ आहेत जर रोज किंवा दिवसाआड जर आपण आहारात घेतले तर ते देखील आम उत्पत्ती करण्यासाठी, वातविकार वाढण्यासाठी कारणीभूत ठरू शकतात. कुठलंही जास्त प्रमाण जे आहे ते आपल्यासाठी घातक आहे. आणि शीळ अन्न खाणं हे देखील महिलांमध्ये खूप कॉमन आहे. तर त्याची वेळ जर आपण पाळली नाही तर निश्चितच आपल्याला वातविकार होतो. तांदळाचे पदार्थ जास्त प्रमाणात खाल्ल्यामुळे इडली, डोसा, ढोकळा यासारखे आंबवलेले किंवा फर्मेंटेड फूड जर आपण घेत असू तरी देखील आहारच बिघडू शकतो. आता विहाराच्या बाबतीत म्हणाल तर ज्यांचा पाण्याशी संपर्क जास्त आहे, भांडे धुणे, घरोघरी कपडे धुणे, ते वातविकार देखील त्यामुळे वाढू शकतात. त्याचबरोबर दिवसभर एका जागी बसून राहणे, शरीराची बिलकुल हालचाल न करणे, त्याचं एक महत्त्वाचं कारण म्हणजे खूप जास्त प्रमाणात व्यायाम करणे किंवा खाल्ल्यानंतर लगेचच एक्सरसाइज करणे, खूप कष्टाची कामं असणे, यामुळे देखील वात वाढणे. म्हणजे रात्रीची झोप पुरेशी न होणे, अतिजागरण केल्यामुळे देखील वातविकार आपल्याला होऊ शकतात आणि हे आजकालच्या लाईफस्टाईलमध्ये आपल्याला खूप जास्त प्रमाणात दिसून येत आहे. म्हणजे चिंता, काळजी, ताणतणाव घेणे, हे सतत कामाचं प्रेशर म्हणा किंवा काहींना सततच आजकाल स्ट्रेस घेण्याची सवय असते, तर ह्यामुळे देखील वात वाढत असतो आणि त्यांना निर्णायक वातविकार होऊ शकतात. तर हे जनरल कारण आहेत ज्यामुळे आपल्याला संधिवात किंवा आमवात होऊ शकतो. आता यावर उपाययोजना काय करता येतील, तर दोन्हीसाठी उपाय वेगवेगळे आहेत, परंतु एक कॉमन म्हणजे आयुर्वेदात सांगितलेलं आहे की निदान परिवर्जन हा सगळ्यात सोपा आणि पहिला मार्ग आहे. निदान परिवर्जन म्हणजे की ज्या हेतूंमुळे, ज्या कारणांमुळे आपल्याला व्याधी झालेला आहे ते कारण सगळ्यात आधी काढून टाकणे. तर हे सगळे पदार्थ ज्यामुळे आपल्याला वातविकार वाढलेले आहेत किंवा आमोत्पत्ती झालेली आहे, तर ते सगळे पहिले पदार्थ आपल्या आहारातून वर्ज्य करायला हवेत. दुसरं महत्त्वाचं म्हणजे शिळ अन्न तात्काळ पूर्णपणे बंद केलं पाहिजे आणि ताजं आणि सात्विकच आहार आपण घ्यायला पाहिजे, हलका आहार घ्यायला पाहिजे, ज्यामुळे पचन आपलं त्याचं व्यवस्थित होईल. आयुर्वेदामध्ये सांगितलेलं आहे की जुना तांदूळ जो आहे, षष्टीशाली तांदूळ किंवा रक्तशाली तांदूळ जो आहे तो विशेष करून बाजारात मिळतो, तर तो जुना तांदूळ पचायला हलका असतो, तर त्याचा आपण वापर करूया. जर आपल्याला जुनं धान्य किंवा जुना तांदूळ नाही मिळाला तर जे काही धान्य मिळाले आहे ते भाजून घ्यायचं. भर्जित धान्य हे पचायला अगदी हलकं असतं आणि त्यामुळे बरेचसे आजार आपल्याला आमवातामध्ये विशेष करून कुळिथाचा देखील खूप चांगला प्रयोग सांगितलेला आहे. कुळीथ युष जे आहे म्हणजे हुलगे जे आहेत तर त्याची भाजी किंवा त्याचं सूप जर नियमित घेतलं, मुगाचं सूप जर घेतलं तर त्याने देखील वातविकार कमी व्हायला मदत होते. त्याचबरोबर कारला आहे, पुनर्नवा आहे, अशा काही भाज्या आहेत, शेवगा आहे, तर ह्या भाज्यांनी देखील आपलं वातविकार कमी व्हायला मदत होते. लंघन चिकित्सा त्यावर सांगितली आहे, म्हणजे काहीही न खाणे. दिवसभर जर गरम पाणी घेतलं, कोमट पाणी घेतलं तर त्याने देखील आपली पचनक्रिया सुरळीत होते, आम उत्पत्ती जी झालेली आहे ती कमी होण्यास मदत होते. त्यामुळे हे देखील तुम्ही करू शकता. महत्त्वाचं म्हणजे स्नेहन, की तेल लावायचं की नाही. आता वात वाढला की अभ्यंग करावा असं आयुर्वेदात सांगितलेलं आहे, परंतु जर संधिवात असेल तुम्हाला तर तेल लावलं तर उत्तम ठरेल, पण आमवात असेल म्हणजे खूप जास्त प्रमाणात सूज आहे आणि जर तिथे तुम्ही तेल लावलं किंवा मसाज केला तर ते दुखणं तुमचं वाढणार आहे, ते वेदना वाढणार आहेत. त्यामुळे संधिवात असेल तर तिथे साहजिकच सांध्यांना वंगणाची गरज असते. त्यामुळे जर वरून जर तुम्ही तेल लावलं, तेल छान जिरवलं सांध्यांमध्ये तर नक्कीच तुम्हाला फायदा होणार आहे. त्याचबरोबर जानुबस्ती हा देखील एक उपक्रम आहे, म्हणजे विशेष करून गुडघ्यांच्या ठिकाणी आपल्याला हे जास्त त्रास जाणवतो, त्यामुळे गुडघ्याच्या ठिकाणी ह्या जानुबस्ती केला तर आपल्याला नक्कीच त्याचा फायदा होतो. तर जवळच्या कुठल्याही आयुर्वेदिक पंचकर्म सेंटरमध्ये जानुबस्ती केला तर स्वेदन घेणे म्हणजे वाफ घेणे, स्नेहन आणि स्वेदन हे दोन्हीही संधिवातामध्ये विशेष करून फायदेशीर ठरतात. परंतु आमवातामध्ये तुम्ही काळजी घ्यायला हवी, तुम्हाला स्नेहन करून चालणार नाही किंवा तिथे मसाज केलेला चालणार नाही. हां, काही विशेष तेलं आहेत जे की गरम आहेत ते तुम्ही लावले तर चालतील, जसं की सहचर तेल आहे किंवा मोहरीचं तेल आहे, विषगर्भ नावाचं तेल बाजारात मिळतं ते देखील तुम्ही लावलं तर चालेल, परंतु ते वैद्याच्या सल्ल्यानेच तुम्ही लावा. दुसरा उपाय तुम्ही घरगुती करू शकता आमवातामध्ये, ते म्हणजे एरंड तेलामध्ये सुंठीचं चूर्ण जे आहे ते भिजत घालायचं, किंचित कोमट करायचं आणि ते जस्ट त्या सांध्यांना जिथे जास्त प्रमाणात सूज आहे तिथे तुम्ही लावून ठेवायचं. त्याने देखील तुमचं जर ती सूज आहे, वेदना आहे ते कमी व्हायला मदत होते. स्वेद म्हणजे वाळूचा किंवा मिठाचा वापर करून आपण तिथे शेक देऊ शकतो. तर घरी आपण त्याची पोटली करू शकतो. वाळू किंवा रेती आणायची आणि ते छान कपड्यामध्ये बांधायची, त्याची पोटली तयार करायची आणि ती तव्यावर गरम करून हळुवारपणे आपल्याला जेवढं सोसवेल तेवढं त्या सांध्यांवर आपल्याला शेकायचं आहे. त्याने देखील तिथला शोथ कमी होतो, आम कमी होतो आणि वेदना देखील कमी होते. जर वाळू नाही तर जे मीठ आहे आपल्याकडं ते किंवा खडं मीठ मिळालं तर ते देखील तुम्ही त्याची पोटली करून ते गरम करून ते त्याने देखील शेक देऊ शकता. तर अभ्यंतर प्रयोग कशाचा करता येईल? सुंठ ही आमवातामध्ये आणि संधिवातामध्ये दोन्हींमध्ये खूप चांगली औषधी आहे आणि विशेष करून आमवातामध्ये, कारण वाढलेला आम देखील त्यामुळे कमी होतो आणि कारण ती दीपन पाचन करणारी आहे, म्हणजे पचनक्रिया सुधारण्यासाठी उत्तम सांगितलेले आहे. त्याचबरोबर वात देखील कमी करणारे आहे, त्यामुळे आमवातामध्ये सुंठीचा प्रयोग नक्की करा. तर तो कसा करायचा, तर सुंठीचा काढा देखील तुम्ही फक्त करू शकता. म्हणजे सकाळी सुंठीचं चूर्ण बाजारात मिळतं किंवा तुम्ही घरी देखील सुंठ किसून किंवा बारीक करून तुम्ही त्याचं चूर्ण बनवू शकता. तर सकाळी उठल्यानंतर तुम्ही एक ग्लास पाण्यामध्ये एक साधारण अर्धा चमचा सुंठाचं चूर्ण टाकायचं, त्याचा काढा करायचा, उकळू द्यायचं, एक कप होईपर्यंत ते उकळू द्यायचं आणि ते तुम्ही रोज सकाळी घ्यायचं आहे. तर दुसरा एक म्हणजे गुडूची, हे देखील खूप चांगलं औषध आहे वातरोग कमी करायला. तर गुडूची आणि सुंठ दोन्ही एकत्रित करून त्यात जर एरंड तेल टाकलं तर त्याने देखील खूप चांगला रिझल्ट बघायला मिळतो आपल्याला आमवातामध्ये विशेष करून. त्याच्यासाठी काय करायचं तर गिलोयचं किंवा गुडूचीचं देखील चूर्ण मिळतं किंवा तुमच्याकडं फ्रेश असेल तर ते वापरा. त्याची 1 इंचाची काडी तुम्हाला घ्यायची आहे, तुकडे करायचे त्याचे आणि ते पाण्यात टाकायची एक ग्लासामध्ये आणि अर्धा चमचा सुंठ टाकायचं किंवा जर गुडूचीचं चूर्ण असेल तर ते देखील अर्धा चमचा त्यात टाकायचं. त्यात छान त्याचा काढा करायचा, उकळू द्यायचं, साधारण अर्ध्या कपापर्यंत ते उकळू द्यायचं आणि मग त्याच्यामध्ये तुम्हाला 10 ते 20 ml एरंड तेल टाकायचं आहे. तर 3 दिवस हा प्रयोग करायचा, म्हणजे गुडूची, सुंठ आणि त्यामध्ये एरंड तेल 10 ml असं 3 दिवस सलग घ्यायचं सकाळी उठल्यानंतर. तर त्याने देखील आमवात कमी व्हायला मदत होईल. आणि मग तुमचे दोष कमी झाल्यानंतर, वेदना आणि सूज कमी झाल्यानंतर आठवड्यातून एकदा घ्या आणि त्यानंतर महिन्यातून एकदा घ्या. गुडूची नाही मिळाली तर फक्त सुंठीच्या काड्यामध्ये एरंड तेल टाकून घेणे, साधारण 20 ते 25 ml एरंड तेलाचा विषय संपूर्ण माहिती मी एका व्हिडिओमध्ये दिलेली आहे, तो पाहिला नसेल तर नक्की पहा.
तर ज्यांना कुठलेही वात विकार नाही आहेत, कुठलीही व्याधी नाही आहेत, त्यांच्यासाठी डिटॉक्सिफिकेशन साठी एरंड तेल बेस्ट आहे. आणि सुंठीच्या काढ्यामध्ये जर एरंड तेल टाकून घेतलं तर सगळ्यांसाठीच ते खूप फायदेशीर आहे. फक्त महिन्यातून एकदाच. अशा प्रकारे संधिवात म्हणजे काय, आमवात म्हणजे काय आणि त्यावर घरगुती उपाय काय करता येतील हे तुम्हाला मी सविस्तर सांगितलं. हा भाग तुम्हाला कसा वाटला मला नक्की कळवा. आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात लवकरच अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या आणि आनंदी राहा. धन्यवाद.